नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथील काँग्रेस पक्ष मेळाव्यात खासदार विशाल पाटील, खासदार प्रणिती शिंदे यांचे मार्गदर्शन.
फटाक्याची आतिषबाजी, जोरदार कार्यकर्ते गाडीच्या मागणं पुढनं. मी म्हणतो सगळे एवढे बाहेर कार्यकर्ते दिसतात, हॉलमध्ये पण आहे का नाही कोणाचं? हॉलकडे येताना आत यायला जागा नाही. जेवढी बाहेर लोक आहेत त्याच्यावर आत आधी भरलेलंच आहे. हे तुम्ही दाखवून दिलं की कुणीतरी गेला म्हणून पक्ष संपत नाही. हे काँग्रेसची ताकद ही त्याच्या विचारात आहे आणि काँग्रेस पक्षाच्या विचाराशी या ठिकाणी काम केलेले सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, आमचे आजोबा सुद्धा वसंतदादा पाटील सुद्धा ह्या परिसरात भरपूर यायचे. आज बल्लुअण्णांचे स्वर्गीय वडील माजी आमदार माधवराव पाटील साहेब हे सुद्धा वसंतदादांचे अत्यंत निकटवर्तीय आमदार सहकारी म्हणून काम. आज ताईंच्या सुद्धा आई मातोश्री या ठिकाणी आमदार होते, मंत्री सुद्धा होते, ते सुद्धा वसंतदादा एकत्र एका एका मंत्रिमंडळामध्ये एकत्र काम केले. ही नाळ या अक्कलकोट तालुक्याची, या मतदारसंघाची आमच्या वसंतदादा कुटुंबियांमुळे एवढी नाळ जुळलेली आहे आणि ती नाळ पुढे चालू व्हावी या खातीर ह्या ठिकाणी आलो. या अक्कलकोट शहरातनं आम्हालाही प्रेरणा मिळते. आमचे या ठिकाणी स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेऊन आम्ही राजकारण करतो, निवडून आल्यावर आम्ही ह्या ठिकाणी आशीर्वाद घ्यावे, ही जी प्रेरणा या ठिकाणून मिळते, ते हे ठिकाण हे काँग्रेसच्या विचाराचं ठिकाण. सर्व समाजाची, सर्व धर्माचे लोक एकत्रित काम करतात, एकत्रित राजकारण करतात, एकत्रित समाजकारण करतात. असा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा तालुका ह्या ठिकाणी अक्कलकोट तालुका आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ आपण घ्या ठिकाणी. दुर्दैवाने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपल्या आपल्या भांडण लावायचे प्रयत्न केले, जाती धर्मात प्रयत्न केले, भूलथापा करून खोट्या आमिष देऊन, ताईंनी आता उल्लेख केला, महिलांना खोट्या आमिष दिली, शेतकऱ्यांना खोटं काहीतरी सांगितलं.
आणि त्यांना आपल्यातले लोक थोडी लांब गेल्यामुळे ह्या ठिकाणी सत्ता काबीज केली. आणि आता फक्त हा महाराष्ट्र लुटायचं, कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढंच कार्यक्रम या ठिकाणी. या महाराष्ट्राची परंपरा खूप मोठी आहे. तुम्ही आम्ही हे देश चालवलेला आहे, हे देश संरक्षित ठेवलेला आहे. तुम्ही दिल्लीत हे आमचं भाषण ऐकलं तर मी राष्ट्राचं सांगितलं की दिल्लीचं तत्व सुद्धा राखते हे महाराष्ट्र राखते. तुम्ही सगळे राखता. आज महाराष्ट्राला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केला आणि का चालू दिले? कारण इथली मलाई खायला मिळते. शक्तीपीठाचा मार्गाचा विषय आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे, त्या विषयात सुद्धा कसं त्या जास्तीत जास्त पैसे खाता येतील, कसे आपल्या तिजोऱ्या भरता येईल, एवढाच उपयोग ह्या महाराष्ट्राचा चाललेला आहे. तुम्हाला थोडं खिशात टाकायचं आणि इथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर राज्य या महाराष्ट्राच्या जीवावर करायचं, हा भाजपचा नाव आहे. त्यामुळे लोकसभेला तुम्ही जी भरभरून मतं दिली होती ती मतं दिल्या आम्हालाही वाटलं की कदाचित पुन्हा आता हे महाराष्ट्रात आपल्याला काँग्रेस सरकार बघायला मिळेल. दुर्दैवानं आपण कुठे फसलो, तुम्ही आम्ही सगळे फसलो, आपण कमी पडलो. सत्तेच्या बाहेर गेलो म्हणजे आपण संपलो असं का वाटलं? आपण संस्था चालवताना कुठे कमी पडलो, आपण चुकलो, आपण अडचणीत आलो, पण लगेच आपण कुठेतरी भारतीय जनता पक्षाकडे, शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जायची गरज नाही. आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने फूट पाडली. आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडायला आमच्याकडे काढून घेतले. रोज आमच्या पालकमंत्री भाषण करतात, काय ते सांगतात विशाल पाटलाला पण घेणार, विशाल पाटलाला पण घेणार. अहो मी अपक्ष निवडून आलो. भारतीय जनता पक्षाच्या दोन टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो. आणि मी निवडून आलो कारण मी लोकांना सांगितलं की जरी अपक्ष असलो तर मी काँग्रेसच्या विचाराचा आहे. आणि काँग्रेसचा विचार एवढा मोठा आहे की तो असा सहज दाबता येत नाही, म्हणून महाराष्ट्रात एकमेव अपक्ष निवडून आला, पण तो काँग्रेसच्या विचाराचा निवडून आला. काही व्हायचे ते होते, आम्हाला तुरुंगात जायला लागलं, आम्हाला अडचणीत यायला लागलं, तर आमच्यासारखे दहा वीस पन्नास विशाल पाटील तुमच्यात तयार होतील, प्रणिती शिंदे तयार होतील, बंटीदादा पाटील तयार होतील. आमची क्षमता आहे थांबायची. चूक केली असल्याच्या धाडसाने जवळ जायला जायची गरज होती. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःच्या संस्था स्वतःच काहीतरी बळकट करण्यासाठी लोक पक्ष सोडून जात असतील तर त्यांना निश्चित पश्चाताप होणार आहे. ह्या मतदारसंघात काँग्रेसचा विचार एवढा बळकट आहे की ह्या मतदारसंघाचे काँग्रेसचे कार्यकर्ते सामान्य माणसाला नेता बनवू शकता तर त्याला खाली उतरू शकता, मला विश्वास आहे. तुम्ही सगळ्या एकत्र बोट बांधली, पण ती दादांच्या नेतृत्वाखाली, प्रणितीताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी तुमच्या पाठीशी राहिलो तर या ठिकाणी पुढचा आमदार हा मल्लू अण्णा पाटील आपण या ठिकाणी तयार. त्याचा स्वभाव आहे, त्याच्या वडिलांची पुण्याई आहे, पण काँग्रेसचा विचार हा तुमच्या सगळ्यांच्या जो आहे तो कमी होत आहे. आमचा इतिहास मी तुम्हाला सांगतो, वसंत दादांचा इतिहास सांगतो. वसंत दादा वयाच्या अवघ्या दहा महिन्याचे असताना अनाथ झाले, दहा महिन्याचे असताना. आता आई वडिलांचं छत्र नाही, भांडणं करणार, रोज काहीतरी दंगा, लहानपणापासून शेजार दंगा, भावकी भांडणं, जमिनीवरून वादावादी. चौदा पंधरा वर्षाची वसंतदादा झाले असतील तेव्हा वसंतदादांना काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्ते भेटले. वसंतदादा काँग्रेस पक्षाच्या विचाराशी प्रेरित झाले. तर मी गोष्ट सांगतो, एकोणीसशे बत्तीस साली काँग्रेसच्या विचाराशी प्रेरित झाले. या काँग्रेस पक्षावर आपण राहिलो.
तिकडे पीएम किसान योजनेचे पण बंद झाले. पीएम किसान सहा हजार रुपयाचं भीक देतात आणि अठरा हजार रुपये जीएसटी मध्ये तुमचे कापतात. जागे व्हा, हे सगळे तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार आणि बीजेपी करतायत. तुमचे काय, तुमचे आमदार पण काय काय म्हणत होते. मी त्यांना सांगते, तुमच्या भाजपमध्ये ताळमेळ नाही. ते बिचारे दोन्ही देशमुखांना बाजूला सोडलंय आणि हे नवीन आलेलेच काहीतरी शायनिंग मारायचा प्रयत्न करतात. अशफाकजी, आप बोले की हेलिकॉप्टर लेके, काँग्रेसची लोक ही तळागाळातली, कितीही मोठे असले, कितीही मुख्यमंत्र्यांच्या या ठिकाणी नातू असल्या, मुली असल्या आणि मोठ्या मोठ्या संस्थांचे जरी मालक असले तरी आमचे पाय जमिनीवर आहे. आम्ही लोकांच्या सुखात चालतो. आम्हाला हेलिकॉप्टरची गरज नाहीये. आम्ही लोकांसोबत चालतो. राहुल गांधीजी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत लोकांसोबत चालले. घाम आणि रक्त गळत, जसं राजीव गांधींनी या देशासाठी, इंदिरा गांधीजींनी या देशासाठी रक्त दिलं. सांगा, बीजेपी मध्ये कोणी दिलं? सूट शिवला सूट आणि अदानीला कॉन्ट्रॅक्ट दिले. अरे वा, अरे वा, हा फरक आहे. आपण तळागाळातली पक्ष पक्ष आहोत. आम्ही सगळे तुमच्या सुखदुःखात सामील आहोत. आणि खासदार, आमदार, मंत्री म्हणून आम्ही काय उंटावर बसून शेळ्या हाकत नाही. आम्हाला माणुसकी आहे. आम्ही एकमेकांना विसरत नाही, जुन्या लोकांना विसरत नाही. मी अजूनही नेत्र साहेबांचा आदर करते, कारण का ते फिरलेत माझ्या वडिलांसोबत. काँग्रेस पक्षाने पण त्यांना बरंच काही दिलंय, हे विसरून चालणार नाही. पण आज आम्ही तुमच्या सोबत आहोत. मल्लूजी, अशफाक बलोकीजी, एक राईट हँड, एक लेफ्ट हँड होता काँग्रेस. हा माणूस मोठा पक्षामुळे होतो, हे लक्षात घ्या. हा पक्ष काँग्रेस पक्ष इकडे, काँग्रेस पक्ष इकडे, काँग्रेस पक्ष. मला माहिती आहे त्यांच्यावर किती प्रेशर होतं. रोज फोन यायचे, मी हे केलं, मी ते केलं. असेल ना, असू देत ना, पण माणुसकी ती तिथे. हे स्वतःचा पण लोकांना ताकद देण्याचा विचार मल्लूजींनी केला, अशफाकजींनी केला, मलगोंडाताई एकेकाळी एकदम जवळचे सहकारी. पण आज सगळ्या लोकांना या अक्कलकोट तालुक्याला दिसून येत आहे की हे तत्वाशी, संस्काराशी ठाम असलेली ही मंडळी आहे. त्यांच्या आई वडिलांचे चांगले संस्कार या ठिकाणी दिसून येतात आणि म्हणून आज ते लोकांच्यासाठी अक्कलकोट तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस सोबत उभे होते. मी आज जास्त बोलत नाही, आपल्याला दोन्ही आपल्या पाहुण्यांना ऐकायचे, पण मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देते, मी कधीच विसरू शकणार नाही की तुम्ही मला तुमची सेवा करण्याची संधी दिली. या जिल्ह्याचा खासदार बनण्याचा मान तुम्ही मला दिला. मी खासदार माझ्या घरी आहे, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे, हे तुम्ही कधीच विसरू नका. हे काँग्रेस पक्षाचे तत्व आहे. मी तुमच्या सुखदुःखात सामील आहे. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहे. ही लढाई, हा संघर्ष आपला लढायचा आहे, पण मजबूतीने लढायचा आहे. हे फक्त दोन दो दिन की चांदनी, हे बीजेपीचं आहे ना, दो दिन की चांदनी. आज बघा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये काही ताळमेळ नाहीये, एकमेकांना खेचतायत. देवेंद्र फडणवीस त्यांच्या पीए बनवू देत नाहीये, ह्यांच्यामध्ये ह्यांची नावं नसतात, ह्यांना स्टेजवर बसायला जागा नसते. लवकरच तो तुटणार आहे, सगळी ती बिघाडी होणार आहे त्या आघाडीची. पण काँग्रेस पक्ष कधी तुटत नाही, तो मजबूत असतो आणि काँग्रेस पक्ष कधी कॉम्प्रोमाइज पण होत नाही. आणि म्हणून तुमचे मनापासून अभिनंदन करते. आगे अपने इरादों का इम्तिहान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे ये सारा आसमान बाकी है. आणि म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करते की काँग्रेसला पुन्हा एकदा त्या ठिकाणी, काँग्रेस संपली नाहीये, पण सगळ्यांना ज्यांना संपवण्याचा प्रयत्न कर- करत होते त्यांना ताकद देण्याची वेळ आली आहे. प्रत्येक माणसाचं महत्व, प्रत्येक मताचं महत्व हा मला माहिती आहे. तुमची कामं करूनच खरे ऋण फेडले जातील या गोष्टीची जाणीव आहे. आणि या बघा, माझ्याकडे काय कारखाना नाहीये, ना बँक नाहीये, ना सोसायटी नाहीये. म्हणून मला आवक जावकचं टेन्शन नाहीये, कर्जाचं टेन्शन नाहीये. चोवीस तास मी माझ्या लोकांसाठी लावून दिले आणि आम्ही सगळे मिळून रात्रंदिवस एक करून अक्कलकोट तालुक्यासाठी, अक्कलकोटमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी आम्ही रात्रंदिवस काम करून पुन्हा एकदा या तालुक्याला प्रगतीपथावर आणणार. मग मेंढरकी नगरपालिका असू दे, दुधनी असू दे, अक्कलकोट असू दे, येणाऱ्या दिवसात मला खात्री आहे की काँग्रेस पक्षाचा झेंडा सगळीकडे या तालुक्यामध्ये फडकणार आहे. कारण का आम्ही तळागाळातली लोक आहोत, एवढ्याच या ठिकाणी बोलते. आणि अशफाकजी, तुम्ही साडेतीन म्हणाला, पण त्यांना कदाचित माहिती नसेल, साडेतीन असू दे, साडेतीन हजार असू दे, साडेतीन लाख असू दे, साडेतीन जो मुहूर्त आहे तो आपल्यामध्ये खूप शुभ मुहूर्त असतो. आणि साडेतीन जरी असले तरी तो शुभ मुहूर्त आहे आणि शुभ दिनीच हे सगळं घडलं. तर मला खात्री आहे की लोक पुन्हा एकदा तुमची सेवा करायला आम्हाला संधी देतील आणि मजबूतीने, ताकदीने आपण या लोकशाहीच्या विरोधात, असंवैधानिक लोकांच्या विरोधात, जे फक्त लोकांमध्ये भांडणं लावतात, ध्रुवीकरण करतात, ही जी वाढणारी ताकद आहे आपल्या देशाच्या ताकदीच्या विरोधात आपण सगळे एकत्र लढणार आणि नक्कीच विजय आपला होईल, यश तुम्हाला मिळेल, ही माझ्या मनात बिलकुल दुमत नाहीये. एवढ्याच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हेच मोर्चा जर शेतकऱ्याला पीक विमा नाही मिळाला काढला असता, आम्ही तुमच्या सरकार केला असता, घरी येऊन तुमचं सरकार केलं असता, पण ते तुम्हाला नाही जमायचं. ते शेतकऱ्याचं काम तुम्हाला नाही जमायचं. शेतकऱ्याचं काम करण्यासाठी, शेतकऱ्याच्या अडीअडचणीसाठी येणाऱ्या काळात ताईसाहेब आम्ही बंडू पाटलाच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरणार आहोत, रस्त्यावर. आणि आम्ही ज्या ज्या वेळी त्या ताई आम्ही मोठा मोर्चा काढणार, आपल्याला विनंती करतो की आमच्या अक्कलकोटच्या मोर्चाचं नेतृत्व प्रणितीताईनेच केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी प्रणितीताई खंबीर आहे, समर्थ आहे. या ठिकाणी आपण सगळे यांचे विचार ऐकण्यासाठी आलो. माझे जास्त मी आता बोलणार नाही.